राम राम गणपतराव.
अरे अनंतराव, बसा.
काय गणपतराव, लय निवांत बसले, काम आवरली वाटत.
अहो मग नर्सरीतून रोप आणली, लागवड करून दहा पंधरा दिवस झाले, म्हणून निवांत बसलो.
काय सांगता, म्हणजे सगळी रोपं लागवड करून झाली?
हा, चला दाखवतो.
चला.
या अर्ध्या एकर मध्ये मिरची, त्या अर्ध्या एकर मध्ये टमाटे आणि या अर्ध्या अर्ध्या एकर मध्ये इकडे कारले आणि भेंडी, म्हणून निवांत बसलो होतो.
हा. वा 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 गणपतराव, अहो लय झकास काम केलं राव तुम्ही, हा? <laughs> आणि लागवडीला खर्च पण भरपूर केला. वा वा वा. पण मला सांगा गणपतराव, या रोपांना कुठलाही रोग होऊ नये म्हणून लसीकरणाचा डोस दिलाय का?
रोपांना लसीकरणाचा डोस?
हा.
अहो, हे ऐकतो तर नवीनच आहे मी.
कसं आहे गणपतराव, आपण नाही का बाळाला पोलिओ होऊ नये म्हणून पोलिओचे तीन डोस आधीच देतो, हे अगदी तसंच आहे. आपल्या रोपांना सुद्धा चुरडा मुरडा, येलो मोझॅक, मर व्हायरस याच्यासारखे रोग होऊ नये म्हणून आधीच फायटोट्रॉन कंपनीच्या I C A R या रिसर्च प्रोग्राम अंतर्गत बनवलेल्या झिलॉन या औषधाचं लसीकरण करणं म्हणजेच प्रतिबंधात्मक डोस देणं अत्यंत गरजेचं आहे.
झिलॉन फायटोट्रॉन कंपनीचं.
हा. हा.
अहो हो, हे कधी द्यायचं, त्याचं प्रमाण किती असतं?
सांगतो, अगदी साधं गणित आहे. नर्सरीत असतानाच दोन पॉईंट पाच एम एल प्रति लिटर याप्रमाणे पहिला डोस द्यायचा. पंधरा ते वीस दिवस झाले की दोन पॉईंट पाच एम एल झिलॉन प्रति लिटर याप्रमाणे दुसरा डोस द्यायचा.
दुसरा डोस पंधरा ते वीस दिवसानंतर. अहो म्हणजे आता माझा दुसरा डोस द्यायची वेळ आली की.
अगदी बरोबर. आणि तुम्ही निवांत बसले होते. आणि तिसरा डोस आहे ना पंचवीस ते तीस दिवसानंतर दोन पॉईंट पाच एम एल प्रति लिटर याप्रमाणे द्यायचा आणि मग निवांत बसा ना तुम्ही.
अहो पण अनंतराव, समजा जर रोग जास्त असेल त्याचं काय प्रमाण द्यायचं?
हा. अहो काही घाबरायचं नाही. झिलॉनचा जो डोस आहे ना तो दुप्पट करायचा, म्हणजेच पाच एम एल प्रति लिटर याप्रमाणे द्यायचा. बस.
म्हणजे असं म्हणा ना, नंतर पस्तावा करण्यापेक्षा रोग येण्याआधीच खबरदारी घेतलेली बरी.
<laughs> अगदी बरोबर. अहो गणपतराव, रोग काही आपल्याला विचारून येणार नाही, हा? त्यामुळेच आधीच खबरदारी घेणं केव्हाही चांगलं. रोग अनेक,
औषध मात्र एकच, फायटोट्रॉन कंपनीचं झिलॉन.
फायटोट्रॉन कंपनीचं झिलॉन.